आपण पाहताय ChangbhalaNews. गावाचं गावपण टिकवण्यासाठी आणि शांततामय सहजीवनासाठी आम्ही सर्व मंडळी एकत्र येऊन कराड नगरपालिकेची ही निवडणूक लढवत आहोत, अशी माहिती यशवंत विकास आघाडी व लोकशाही आघाडीसह समविचारी मित्रपक्षांचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार RajendraSinghYadav यांनी आज झालेल्या LokshahiAghadi व यशवंत विकास आघाडीच्या संयुक्त पत्रकार परिषदेत दिली. तुम्ही पाहताय ChangbhalaNews.
आज या ठिकाणी होऊ घातलेल्या कराड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता साहेबांनी बरेच मुद्दे स्पष्ट केलेले आहेत. त्या ठिकाणी LokshahiAghadi, यशवंत विकास आघाडी आणि अनेक आपल्या समविचारी लोकांना एकत्र घेऊन या ठिकाणी या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. या शहरातील मूलभूत नागरिक सुविधा आणि आता साहेबांनी सांगितलं की विकास ही निरंतर चालणारी असली प्रक्रिया असते. आज या ठिकाणी ड्रेनेज असेल, पाणी असेल, शिक्षण असेल, या ठिकाणी क्रीडा, कला, सांस्कृतिक, शैक्षणिक अनेक परीनं या ठिकाणी हे गावाची जडणघडण होत आलेली आहे. आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेब असतील, आदरणीय पी डी पाटील साहेब असतील, यांनी या गावाच्या विकासासाठी प्रचंड असं या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. त्यामुळे आपण या गावाचा या ठिकाणी विकास झालेला पाहतोय. आज त्या विकासामध्ये अशीच भर टाकून येणाऱ्या कालावधीमध्ये या ठिकाणी पुढची 40-50 वर्षे ध्यानात ठेवून या गावाला काय गरज आहे त्या पद्धतीनं एक विकासात्मक व भरीव वाटचाल करण्यासाठी आज आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत. या ठिकाणी या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब असतील, यांनी आम्हाला या ठिकाणी गावाच्या विकासासाठी खूप चांगल्या ठिकाणी मदत केली. या गावाची एकंदर राजकीय परिस्थिती पाहता आम्ही सर्वांनी या ठिकाणी एकत्र येऊन निवडणुकीला सामोरं जायचं ठरवलं. आज आघाडीच्या माध्यमातून आम्ही सामोरं जात असताना या मग साहेबांनी सांगितलं की शांततामय सामूहिक सहजीवन, या गावाचं गावपण टिकवण्यासाठी, हे गाव आपलं आहे आणि हे गावाचं आपलंपण जोपासण्यासाठी आज आमची ही तळमळ आहे. आणि या गावाचं गावपण टिकवण्याच्या दृष्टिकोनातून आज ही निवडणूक ही म्हणजे एक राजकीय विषय असा नाही, तर ही गावाची अस्मिता जपण्याचं काम या ठिकाणी तुम्ही आम्हाला ठिकाणी करायचं आपल्याला. या गावाचं अस्तित्व, गावाची अस्मिता आणि अखंड विकासाचा महामेरू या ठिकाणी जोडण्यासाठी आज आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून सामोरं जायचं. माझी बाबांची भेट झाली, बाबांच्या प्रकृतीची चौकशी करण्यासाठी गेलो होतो आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी गेलो होतो. त्यामध्ये कोणती राजकीय चर्चा नव्हती. राजकीय चर्चा आमची चालू होती. आम्ही परवा पण सांगितलं की बाबा राजकीय दरवाजे आम्हाला सर्वांसाठी खुले आहेत. आजही चर्चा चालू आहे. आमचा एक उद्देश आहे यामध्ये की मी मागे सांगितलं की राजकीय पटलावर ही निवडणूक न आणता गावाचं गावपण टिकवण्यासाठी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सामोरं जातोय. त्या दृष्टिकोनातून जे येतील त्या सर्वांना बरोबर घेऊन जायची आमची मानसिकता आहे.